महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ खरे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं कांती खुर्द या ठिकाणी आज आपण सर्वजण जाहीर सभेच्या निमित्तानं एकत्र आलेलो आहोत त्यानिमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले तुम्हा सर्वांचे नेते त्या मोहोळ तालुक्यामध्ये राजन पाटलांच्या विरोधामध्ये संघर्षाची मशाल दारसानं पहिल्यांदा फेटवणारे दीपक नंबर गायकवाड जिल्हा परिषदेचे माजी सभापती विजयराजदादा डोंगरे ज्यांनी आता मनोज दादा जरांगे यांनी गरीब मराठा समाजाकरता ज्या पद्धतीनं आंदोलन केलं आणि सर्व समाजाला सोबत घेऊन समाजकारण राजकारण करण्याची करन भूमिका मांडली त्याचाच आदर्श घेऊन माननीय मनोज दादा जरांगे यांच्या पावलावर पाऊल ठेवत सर्व समावेशक भूमिका घेण्याची भूमिका ज्यांनी मांडली ते ज्योती परिषदेचे अध्यक्ष रमेश बारसकर माजी स मा सभापती माने बाळासाहेब गायकवाड चरराज चौरे राजभाऊ विकी देशमुख इंद्राव देशमुख गुरुल अण्णा पाटील व्यासपीठावर बरीच मान्यवर आहेत या कामती परिसरातील ज्येष्ठ नेते सुभाषांना पाटील श्रीकांत काका पाटील अर्जुनाबा माळी भीमराव काका उमाटे माझं सहकारी मित्र राहुल क्षीरसागर विठ्ठलजी माळी शिवानंद पाटील महेंद्र शिरसट विजयकुमार क्षीरसागर औदुंबर क्षीरसागर बंडू पाटील विष्णू कदम अजित कांबळे दौलत क्षीरसागर आणि अत्यंत महत्त्वपूर्ण बाब म्हणजे संजय अना क्षीरसागर यांनी ज्या सहकाऱ्यांच्या अपक्ष उमेदवारी अर्ज भरला त्यांचे जवळपास शंभर टक्के सहकारी आज या ठिकाणी व्यासपीठावर आलेले आहेत त्यांचं जोरदार स्वागत करायचं त्यामध्ये सरपंच महेश धुमाळजी त्याचबरोबर परमेश्वर पिंपरीचे महावीर पुजारी नमस्कार केला तरी चांगले लोकांना त्याचबरोबर रामचंद्र कस्तुरे त्याचप्रमाणे बाजीराव जगताप पांडुरंग भागवत धावणे किशनजी अवतारे बबलू चव्हाण नेताजी जावळे बळीरामजी जावळे विजय धुमाळ गणेश गावडे हे संजयजी क्षीरसागर ज्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला आहे त्यांना या सगळ्यांनी जर संजय क्षीरसागर यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज ठेवला तर राजन पाटलाला म्हणजेच ज्यांना आपण सगळ्यांनी विरोध करायचं ठरवलेलं आहे नागनाथाची साक्षात नागनाथ महाराजाची शपथ घेऊन या व्यासपीठावर बसलेल्या आणि त्याच्या सोबत संजय क्षीरसागर देखील त्यावेळेला उपस्थित होते आणि दीपक मेंबर यांच्या पुढाकाराखाली जी मोहोळ तालुका बचाव संघर्ष समिती स्थापन झाली त्या समितीच्या माध्यमातून ज्या सत्तेच्या आणि आमदाराच्या जीवावर आनगरच अप्पर तहसील कार्यालय निर्माण करण्यात आलं हे ज्या सत्तेच्या माध्यमातून केलं जातं ज्या आमदाराच्या जीवावर केलं जातं जोपर्यंत त्याची सत्ता काढून घेत नाही जोपर्यंत त्याचा आमदार पराभव करत नाही तोपर्यंत आपण सगळ्यांनी एकत्रितरित्या काम करायचं अशी साक्षात नागनाथ महाराजांची शपथ घेतली आज तशी शपथ घेणारे हे सगळे या व्यासपीठावर उपस्थित आहेत फक्त एकटे संजय क्षीरसागर यांनी ती शपथ मोडली अजूनही त्यांना संधी आहे नागनाथ महाराजांचा कोप होण्याच्या आधी संजय बदला म्हणून सांगणारे हे सर्व त्यांचे सहकारी आज व्यासपीठावर या ठिकाणी आलेले आहेत नागनाथ महाराजाचा आशीर्वाद आपल्याला मिळणार राजाभाऊ खरे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आपण आज या ठिकाणी जमलो साडे नऊ झालेले आहेत अजून दीपक नंबर आणि स्वतः उमेदवारांना बोलायचं आहे आज दिवसभर या कामती भागाचा दौरा प्रत्येक गावामध्ये जाऊन आम्ही केला एक दोन गावामध्ये निरोपच पोचला नाही त्यामुळे थोडीशी अडचण झाली परंतु एकच गावामध्ये एका गावामध्ये निरोप पोचला नाही किंवा आमच्या यंत्रणेकडून त्या ठिकाणी कळवण्यातच आलं नाही त्यामुळे आम्ही ते गाव फक्त वगळून बाकी सर्व दौरा आज पूर्ण केला आणि अतिशय चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला मोहोळ विधानसभेची ही जी निवडणूक आहे ही ऐतिहासिक अशी निवडणूक आहे त्या मोहोळ महाराष्ट्राची निर्मिती झाल्यापासून जेवढ्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्या सर्व विधानसभा निवडणुकांमध्ये ही अत्यंतिक अशी महत्वपूर्ण आणि ऐतिहासिक निवडणूक आहे ही मोहोळ तालुक्याच्या स्वातंत्र्याची लढाई आहे चरणराज चौरे मागाशी म्हणाले आज महायुतीचे असताना सुद्धा एकनाथ शिंदे साहेब हे त्यांचे दैवत असताना सुद्धा दादा पवार हे सुद्धा माझे दैवत असताना सुद्धा आम्ही दोघांनी महायुतीमधून बाहेर पडून या मोहोळ तालुक्याच्या सर्वसामान्य जनतेच्या हिताकरता या मोहोळ तालुक्याला स्वातंत्र्य मिळवून देण्याकरता दडपशाही आणि हुकुमशाहीतून बाहेर काढण्याकरता आम्ही जो निर्णय घेतला की सर जनतेच्या मनात जो विचार आहे त्या विचाराचा सोबत राहण्याचा निर्णय घेतला राजन पाटील म्हणतात आमची कसली दडपशाही आमच्या अण्णावात गुंड आहे म्हणजे काय आम्ही गुंड आहे का असं म्हणतात आम्ही गुंड पाटील आहे आणि त्याच्यामध्ये त्यांचा एक अहंकार घडलेला सांगताना सांगतात आम्ही अण्णावातच गुंड आहे आणि लोकांना धमकावण्याचा प्रयत्न करता स्वतःची दहशत गाजवण्याचा प्रयत्न करता एवढा अहंकारी माणूस आहे एक किस्सा मला समजला आता गाडीमध्ये येताना एकाचा फोन आला होता आणि तो म्हणला तुम्ही तुम्ही हे भाषणात का बोलत नाही म्हणलं काय बोलत नाही म्हणलं एकदा मालक ती मालक म्हणणार ना त्यांच्या बाहेर हो। मालक म्हणला बुलेटवर चाललं होत आणि एकदम एकदा कुत्र भुकत आलं आणि इतकं जोरात बघत आलं की ते मालकाच्या गाडी गडबाडली दोन मिनिटं आणि मग जोरात गाडी पळवली कुत्र तसंच माझ्या परत सुटलं गाडी पुढे पोहते कुत्र घाल पसर करून कारखान्यापर्यंत पोचलं आणि ताबडतोब पहिला फोन लावला ग्रामसेवकाला नाही त्या मुख्याधिकारीला आता तो मुख्याधिकारी शिवला आणि एक मोठी टीम तयार केली आणि एका दिवसात सगळ्या अंगर मधली जवळपास दोनशे कुत्री धरली आणि दोनशे त्या दोनशे कुत्री मारून टाकली मी आश्चर्याचा धक्का बसला मला अंगावर कुत्र आलं दोनशे दोनशे कुत्री धरली आणि मारून टाकली तो मला म्हणला तुम्हाला पुरावा पाहिजे असेल तर मी लहान दाखवतो ती खड्डा उकरला तर सगळी त्या ठिकाणी पुरलेली कुत्री सापडते म्हणजे या ठिकाणी हा गरीब कुत्रा प्राणी तो सुद्धा त्यांना त्या ठिकाणी त्यांना सोडावा वाटला हो नाही अशा प्रकारची या लोकांची प्रवृत्ती आहे मध्यंतरी एकाला असंच वरन जात असताना गावातला जा एक कार्यकर्ता मोबाईल मध्ये बघत बसला होता आणि त्याच ध्यान गेलं नाही आणि गाडी पुढे गेली सगळेजण उभं राहिले आणि ते राहिला नाही त्याचं लक्ष मोबाईल मध्ये होत गाडी फिरवून मालक माघारी आले आणि जसे गाडीवरनं उतरले त्याला लाता बोक्या चापता व्हायला सुरुवात केली आणि त्या गरीब पोराला कळेल की नेमकं मला तुला का लागलं तुला त्याला कळलं की नेमकं त्याला माहितच नव्हतं गाडीवर चाललं ही मनोवृत्ती जी आहे ह्या मनोवृत्तीचा नेता पन्नास वर्ष आपण स्वीकारला त्यामुळं सातत्यानं अशा दहशती खाली राहण्यापेक्षा अशा गुलामगिरीमध्ये राहण्यापेक्षा आपल्याला या ठिकाणी परिवर्तन करण्याची आवश्यकता आहे मी सातत्यानं सांगतोय मग असे अप्पर तहसीलचा विषय निघला अप्पर तहसील कार्यालय अनगरला गेलं काही लोकांना वाटत असेल अनगरला अप्पर तहसील कार्यालय गेलं आपलं गाव तर त्यात नाही ना आपल्याला काय त्रास आपल्याला काय अडचण परंतु लक्षात घ्या आनगरला जे अप्पर तहसील कार्यालय गेलेला आहे त्याच्यामध्ये नरखेड जिल्हा परिषद गट हा अख्खा त्यामध्ये आहे पेनूर जिल्हा परिषद गट हा पूर्ण त्याच्यामध्ये आहे पूर्वीचा सगळा त्याच्यामध्ये आहे आणि आष्टी दादा डोंगरे यांचा आष्टी जिल्हा परिषद गट त्याच्यामध्ये आहे ह्या तीन चार गटाचं किती झालं मतदान प्रत्येक गटामध्ये साधारण पस्तीस ते चाळीस हजार मतदान चाळीस हजाराप्रमाणे जर धरलं तर एक लाख साठ हजार मतां एक लाख साठ हजार मतदान असलेला जो भाग आहे त्या भागावर त्यांचं नियंत्रण प्रस्थापित झालं पाहिजे ज्या पद्धतीनं अनगर आणि त्यांच्या सात वाड्या याच्या जीवावर फक्त वीस हजार मत एक गट्टा असल्याच्या जीवावर मागचे पन्नास वर्ष यांनी मोहोळ तालुक्यावर राज्य केलं वीस हजार मत फक्त त्या वीस हजार मताच्या जीवावर एक गट्टा मताच्या जीवावर आख्या मोहोळ तालुक्यावर त्यांनी आज पन्नास वर्ष राज्य केलं विचार करा एक लाख साठ हजार मत जर यांच्या कवेत गेली यांच्या तावडीत गेली यांच्या दहशती खाली गेली तर या मोहोळ तालुक्यातल्या इतर कामती असू द्या विरवडे असू द्या बेगमपूर असू द्या ना कुरुल असू द्या या गावातल्या लोकांना तो कुत्री सुद्धा किंमत देणार नाही साडे अकरा हजार आनगर आणि बारावाड्याचं साडे अकरा हजार म्हणताना आणि बाकीचं त्या गटातलं वगैरे इतर असेल ते त्यांना पडणार म्हणजे एवढ्या एक घट्ट मतावर जर तो या संपूर्ण मुळ तालुक्यावर पन्नास वर्ष राज्य करतो त्यांनी दूरदृष्टी ठेवून हे अंधरला अप्पर तहसील कार्यालय नेलं तुम्हाला वाटत असेल तुम्हाला वाटत असेल की तहसील कार्यालय नेलं म्हणून काय झालं काय परिस्थिती निर्माण होणार आहे आमच्या भागातल्या समजून जरा नरखेड मधला एखाद्या मुलीला उत्पन्नाचा दाखला काढायचा किंवा नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट काढायचा तिला इंजिनिअरिंगला किंवा मेडिकलला ऍडमिशन मिळालेलं आहे आणि त्या ठिकाणी तिला उत्पन्नाचा दाखला पाहिजे असल्याची सवलत घेण्याकरता उत्पन्नाचा दाखला लागतो नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लागतो रहिवास असल्याचा दाखला लागतो हा दाखला काढण्याच्या करता ज्या वेळेला त्या मुलीचा बाप ज्या वेळेला त्या अंजेरला तहसील करण्यात जाईल त्यावेळेला तहसीलदार काय म्हणेल पहिल्यांदा मालकाकडे जा जोपर्यंत मालकाचा फोन हो येत नाही तो पर्यंत मी तुला दाखला देऊ शकत नाही त्यावेळेला तो मुलीचा बाप काय म्हणेल आम्ही तर त्यांचे विरोधक आहे आम्ही कसं त्यांच्याकडे जायचं तहसीलदार म्हणणार आम्हाला ते काही सांगू नको मालकाचा फोन हो आला तरच दाखल्यावर सही होईल ज्या मुलीच्या बापाला स्वतःच्या मुलीच्या शिक्षणाच्या करता जग तर हाताच्या फोडाप्रमाणे मुलीचं शिक्षण केलं ज्याला शेती विकून म्हणा किंवा शेती करून कष्ट करून डॅम करून आपल्या मुलीला शिकवलं तिला मेडिकलला किंवा इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेण्याच्या करता तिचं वर्ष व्हायला जाईल नको तिचं शिक्षण बरोबर व्हायला नको म्हणून तो उद्या त्याला राजन पाटला जाऊन पाय धरणार त्याच्या पाया पडल्याशिवाय त्याच्याकडे लोन घेतल्याशिवाय त्याचं तहसील कार्यालयाचं काम होणार नाही अशी दररोज काम रोज हासिल किती लोकांची गर्दी असते किती लोकांची कामत कर कर हासिल करणं असतात अशा प्रत्येक माणसाला राजन पाटलाच ज्या बाय राजाचं पाय धरावं लागतील त्या अजिंक्य पाय धरावे लागतील आणि मग एक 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 करत अशा पद्धतीनं प्रत्येक गावातील माणसं दशतीमुळं आरवणुकीमुळं यांच्या अंडर जातील यांच्या कंट्रोल मध्ये जातील आणि असं करत करत हा सगळा एक लाख साठ हजार मताचा सगळा परिसर जो आहे तो यांच्या ताब्यात जाईल मग पुढच्या सात पिढ्यांची सत्ता कोण हरवू शकणार म्हणून करता काम करेल आपल्या विचाराचा आमदार झाला पाहिजे ते तहसील कार्यालय रद्द व्हायचं असेल तर आपल्याला परिवर्तन घडवलं पाहिजे आणि हे परिवर्तन घडवण्याच्या करता तुम्हाला सगळ्यांना राजू खरेंना मतदान केलं पाहिजे वेळ फार कमी अजून मेंबरला बोलायचा आहे आपल्याला सगळ्याला एवढंच सांगतो की आपल्याला इतिहास घडवायचा आहे आपल्याला क्रांती करायची आहे आपल्याला कसल्याही परिस्थितीमध्ये एक लाखाच्या मताधिक्यानं राजू खरेंना निवडून आणायचा आहे हा समाजसेवक माणूस <प्थाँगा> हा समाजसेवक माणूस आहे दुष्काळामध्ये लोकांना पाणी पाजणारा माणूस आहे हा खोट बोलणारा माणूस नाही आणि इथं बसलेल्या सर्व सर्व कार्यकर्त्यांनी आणि सहकार्यांनी राजू खरे यांची जबाबदारी घेतलेली आहे राजू खरे यांना तुम्ही मत देता म्हणजे उमेश पाटलाला मत देता राजू खरे आमदार होणार आहेत म्हणजे उमेश पाटील आमदार आहे राजू खरे आमदार होणार म्हणजे दीपक गायकवाड आमदार आहेत राजू खरे आमदार होणार म्हणजे विजय दादा आमदार विजय राजगोंडे आमदार होणार आहेत राजू खरे आमदार होणार म्हणजे रमेश बारसकर आमदार होणार आहेत आमचे बाळासाहेब गायकवाड आमदार होणार आहेत सुभाष पाटील आमदार होणार आहेत हे लक्षात घ्या तुम्ही मत आम्हाला देत आहे त्यामुळे राजू खरे यांना पुढच्या काळामध्ये चांगल्या पद्धतीचं काम करण्याच्या का करता आणि आमदारची सत्ता उलटवून टाकण्याकरता पराभूत तुतारीच चिन्ह घेऊन तुतारी वाजवणारा माणूस पहिल्याच कदमबरला त्यांचं चिन्ह आहे ते बटन दाबून आपण प्रचंड मताने त्यांना विजयी करा फक्त तुम्हीच मतदान करू नका तुमच्या पाहुण्या फोन करून सांगा तुमच्या मित्रमंडळींना फोन करून सांगा जे परगावी गेलेले असतील पुण्यात मुंबई असतील त्यांना देखील मतदानाच्या करता यायला सांगा त्यांना सगळ्यांना सांगा या परिवर्तनाच्या लढाईत या स्वातंत्र्याच्या युद्धामध्ये हो क्रांतिकारी सैनिक म्हणून तुमचं मत अत्यंत महत्वाचं आहे आणि त्याकरता आपण सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी आपण पराभव त्या यशवंत मानेचा पराभव करण्याच्या करता एकत्र यावं असं आवाहन करतो ज्या संजय क्षीरसागर यांनी अपक्ष उमेदवारी भरून दुधात मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे जे दूध आहे ते नाशवण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांचे दुसरे एक सहकारी आबासाहेब बरखेडे देखील आता आपल्या सोबत स्टेजवर आलेले आहेत त्यामुळे संजय क्षीरसागर हे मोकळे झालेले ला आहेत संजय क्षीरसागर यांना मत म्हणजे कुठे हा संजय क्षीरसागर यांना मत म्हणजे राजन पाटलाला मत संजय क्षीरसागर यांना मत म्हणजे यशवंत मानेला मत तुम्हाला वाटत असेल अपक्षाला मत दिल्यानंतर आपलं तुम्हाला वाटत असेल आपण राजन पाटलाच्या विरोधात मतदान करतोय तुम्हाला वाटेल आपण यशवंत मानेच्या विरोधात मत करतोय तसं होणार नाही तुम्ही ज्या वेळेला अपक्षाला मत द्याल तुम्ही ज्या वेळेला संजय सागरला मत द्याल त्यावेळेला राजू खरेचं एक मत कमी होणार आहे आणि त्यामुळं ती मदत राजन पाटलाला म्हणजे यशवंत मानेला होणार आहे त्यामुळं तुमचं मत राजन पाटलाला तुम्हाला विरोध करायचा असताना सुद्धा त्याच्यात कारड जाणार आहे त्यामुळं संजय क्षीरसागरला मत देत असताना विचार करा राजन पाटला विरोधात जर मत द्यायचं असेल तर ते एकमेव राजू खरेला द्यावं लागेल राजन पाटलेला त्या विरोधात मत द्यायचं असेल तर फक्त राजू खरे हा एकच पर्याय आहे संजय क्षीरसागरला मत दिलं तर ते राजन पाटलाला मत जाणारा हे लक्षात ठेवा एवढं बोलतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र